या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
आज त्यांची पुण्यतिथी आहे, त्यांना सुरुवातीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. आता बावीस ते चोवीस पर्यंत महाराष्ट्रातल्या एकतीस जिल्ह्यामधून दोनशे सत्तर प्रतिनिधी येणार आहेत आणि यांचं बावीस, तेवीस, चोवीस असं तीन दिवस शिबिर त्या रेनगरच्या गॅलेस्की म्हणून हॉल आहे, कारण पावसाचे दिवस आहेत म्हणून त्या हॉलमध्ये हे अधिवेशन होणार आहे. आणि रेनगरच्या त्या पटांगणावर हजारो युवकांसमवेत झेंडाबंधन बावीस तारखेला साडेनऊला होईल. सुरुवातीला मला खुलासा करायचा आहे, केरळचे मुख्यमंत्री कॉम्रेड पिनराई विजयन यांचा दौरा आलेला आहे, तुमच्याकडे दिलं मी तुम्हाला, परंतु पंधरा ऑगस्टला रात्री दिल्लीवरनं मला कळवण्यात आलं काही अपरिहार्य कारणामुळं त्यांचा दौरा रहित झालेला आहे. म्हणून जे काडादीच्या अप्पासाहेब काडादीच्या नावावर जे मंगल कार्यालय आहे, पंधरा वीस हजार लोक बसू शकतात, त्या ठिकाणी जाहीर सभा ठेवली होती. जय्यत तयारी सुरू झालं, परंतु त्यांना केरळमधले काय परिस्थिती आम्हाला काही सांगितलं नाही, त्यामुळे ते आलेले नाही. आता या अधिवेशनाचे दोन मुख्य हेतू आहेत. महाराष्ट्रामध्ये आमची पक्ष सभासदी संख्या चौदा हजार पाचशेच्या आसपास आहे आणि आमची जी जनसंघटना आहे, सीटू म्हणा, किसान सभा म्हणा, शेतमजूर म्हणा किंवा जनवादी महिला, D Y F, S F I यांची मेंबरशिप आठ लाख तीस हजार आहे. त्याच पद्धतीनं देश पातळीवर आमच्या पक्षाची संख्या आहे दहा लाख बासष्ट हजार पक्ष सभासद, सीटूची मेंबरशिप बासष्ट लाख, किसान सभेची मेंबरशिप एक लाख त्रेपन्न हजार अठ्ठावीस हजार सहाशे एकतीस, जनवादी महिला संघटनेची मेंबरशिप एक कोटी, डी वाय एफची मेंबरशिप अठ्ठ्याण्णव लाख एकोणचाळीस हजार, एस एफ आयची मेंबरशिप चाळीस लाख तीस हजार. अशा पद्धतीनं ही मेंबरशिप आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या बारा कोटी त्र्याऐंशी लाख आहे. तर या महाराष्ट्रामध्ये पक्ष वाढवण्याकरता या शिबिरामध्ये मोठं मंथन होणार आहे. अशोक ढवळे येणार, प्रकाश करात येणार, बादल सरोज येणार आणि राज्यातले आमचे सगळे मग अजित नवले असतील, उदय नारकर असतील किंवा अजित अभ्यंकर असतील, हे सगळे वक्ते येणार आहेत. रोज सकाळी साडेनऊ ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत, दुपारी दोन तास ब्रेक राहील जेवायला, कंटिन्यू हे या ठिकाणी शिबिर चालेल. आणि त्या शिबिराचा दुसरा मोठा हेतू, सगळ्यात मोठा हेतू, दिवाळीनंतर महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, पंचायत समिती आहे. या सगळ्या बारा कोटी त्र्याऐंशी लाख लोकसंख्येचं महाराष्ट्र हे स्थानिक स्वराज्य संस्थेचं अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रशासकाचं राज्य सुदैवाने सुप्रीम कोर्टाने आपल्याला निर्णय दिला, त्यामुळं दिवाळीनंतर होणार आहे. तर त्या स्थानिक स्वराज्य संस्थेसंबंधी सुद्धा आमचं त्यामध्ये चर्चा होणार. आमच्या पक्षाचा निर्णय झालेला आहे. काही करून महाविकास आघाडीबरोबर आम्ही समझोता करण्याचा प्रयत्न करणार. तुम्ही सगळेजण म्हणाल विधानसभेला फाटलेला आहे, तर अशा पद्धतीनं कसं काय करणार? पण आमच्या पुढं भारतीय जनता पक्ष आणि त्यांची महायुती देशाला आणि राज्याला फार मोठं संकटामध्ये घातलेली युती आहे. त्या युतीचा पराभव करण्याचा प्रयत्न सोलापुरामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट करणार आहे. महाविकास आघाडीबरोबर आम पार्टीला सुद्धा आम्ही बोलवण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रहारची माजी आमदार बच्चू कडू, माजी मंत्री प्रहार यांना सुद्धा सोबत घेण्याचा प्रयत्न आहे. काही दलित संघटनाला सुद्धा सोबत घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. तरी ही सुदैवाने जरी आघाडी जुळली दिवाळीच्या आसपास, कारण जोपर्यंत निवडणुका जाहीर होत नाही तोपर्यंत सोलापूर महानगरपालिका, तर माझा दावा आहे कोणत्या परिस्थितीत महाविकास आघाडी आणि या छोट्या पक्षाची जर आघाडी झाली तर सोलापूर महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचा महापौर झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा अंदाज आहे. आणि या पाच वर्षाच्या पिरियडमध्ये एखाद्या वर्षामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नगरसेवकाला महापौर पदाची संधी मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. तुम्हाला सगळ्याला कल्पना आहे, पंच्याऐंशी मध्ये पोलो झाला त्यावेळेला जनता दलाचे चार नगरसेवक असताना उपमहापौर झाला, त्यानंतर परिवहनचा चेअरमन झाला, इतर झालं. तर तोही प्रयत्न यावेळेला आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे. एम I am आणि काँग्रेसच्या वाटाघाटी चालू आहेत, निर्णायक स्वरूपाचं नाही, प्राथमिक स्वरूपाचं चालू आहे. आता हे अधिवेशन झाल्यानंतर आम्ही याला वेग देणार आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये युतीचा पराभव करून महाविकास आघाडीचा महापौर सोलापुरात आणायचा. पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, झोपडपट्टीचा सर्वांगीण विकास असेल, सोलापूरच्या रस्त्याचा प्रश्न असेल, अनेक असे प्रश्न आहेत. साधा आमच्या ऑफिस पुढं खड्डा पडलेला आहे. दोनदा कमिशनरला सांगितलं, सरकार हलत नाही. आता बघू आम्ही याबद्दल. पण संपूर्ण शहराची परिस्थिती एक खड्डेमय झालेलं आहे आणि महाराष्ट्रात कुठेही होत नाही एवढे सार्वजनिक मिरवणुका, धार्मिक मिरवणुका या सोलापुरामध्ये गुण्या गोविंदाने निघतात. अशा सोलापूरला एक जबरदस्त पर्यटन, कारण बाजूला अक्कलकोट आहे, इकडे पंढरपूर आहे, तिकडे तुळजापूर आहे आणि इकडे सिद्धरामेश्वर आहे. तर आपल्या डोक्यात आज दररोज पाणी देतो म्हणून हा पालक सचिव जो आहे तो म्हणला वीस वर्षापर्यंत पाणीच मिळणार नाही म्हणलं दररोज. तो पालक सचिव, काय नाव त्याचं?
असीम गुप्ता, असीम गुप्ता, असीम गुप्ता.
हा, असीम गुप्ता. त्याने जाहीररित्या सांगितलं आणि आमचे लोक म्हणू लागले की आम्ही देतो, पाणी देतो, पाणी देतो. म्हणजे कॉर्पोरेशन इलेक्शन त्यांना हे सगळं जनतेपुढं आम्ही उघडं करणार आहे. तर विधानसभेच्या निवडणुकीसंबंधी संपूर्ण देशामध्ये मोठी चर्चा झाली. या देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हरियाणा आणि महाराष्ट्राच्या विधानसभेसंबंधी पुराव्यासह आरोप केला आणि सांगितलं, मतदानाची वेळ संपल्यावर एक मत टाकायला दोन मिनिटं लागतात. किती फास्ट केलं तर तासामध्ये तीस मतं होऊ शकतात. आता तुम्हीच म्हणला आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत झालं. प्रचंड मताची चोरी महाराष्ट्राच्या विधानसभेत झालेलं आहे. अनेक तज्ज्ञांनी सांगितलं ईव्हीएम वरनं निकाल बदलू शकतात आणि यातला नमुना तुम्हाला सांगतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष,
पंचवीस सव्वीस. हो.
देशाचे नेते नामदार शरदचंद्र पवार
हो. ठीक हो.
यांनी भाष्य केलं की माझ्याकडे दोन माणसं आले, मी एकशे साठ जागा मिळवून देतो. कितीही भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी सांगू द्या, महाराष्ट्र विधानसभेमध्ये मताची चोरी झालेली आहे आणि राहुल गांधीनं पुराव्यासह कर्नाटकल्या एक मतदारसंघाचं त्याला माहिती काढायला सहा महिने लागले पुरावे शोधायला, सहा महिने. आणि दोन माणसं राहू शकत नाही ज्या घरामध्ये, खोलीमध्ये, तिथं ऐंशी लोकांचं मतदान. तर बिहारमध्ये पासष्ट लाख, बावीस लाख लोक मरू शकतात का? आमची सरळ मागणी आहे, ईव्हीएम हटाव, पूर्वीसारखं तुम्ही बॅलेटवर मतदान घ्या. आजच बेसमधल्या संचालकाची निवडणूक बॅलेटवर झाली आणि मला माहिती मिळाली सेना आणि मनसे आघाडीवर. आता काय नक्की मला काही माहीत नाही,
नाही नाही.
गेले दोघं. ठाकरेंना मिळाला नाही एक पण जागा मिळाली नाही, झिरो मिळाली.
बॅकफुटला गेले, ठाकरेंना जागा मिळाली नाही.
काय झालं त्याचा.
झिरो जागा, झिरो.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.